तर हाय गाईज, आज आपण आपल्या नवीन रेसिपीकडं वळूया. तर आज आपण बनवूया डाळ कांदा. आता त्याच्यासाठी घ्यायचे 2 कांदे, 2 टॅमॅटो, थोडासा कढीपत्ता, जिरं, परत आपल्या घरातला लाल तिखट, हळद, मीठ, गरम मसाला हे सगळं घ्यायचं. त्याच्यानंतर ना आता जर आपल्याला भाजी आणायला टाईम नसेल किंवा घरामध्ये भाजी नसेल तर सगळ्यात सोपी पद्धत डाळ कांदा बनवायचा. आता याच्यामध्ये आपण 2 पळी तेल टाकूया. 2 पळी तेल टाकलं. आता आपण याच्यामध्ये जिरे टाकू. आता आपण याच्यात कढीपत्ता टाकू. कढीपत्ता झाल्याच्या नंतर ना लगेच आपण याच्यामध्ये कांदा टाकून घेऊया. कांदा टाकायचा. भाजी नसेल ना तर एकदा घरी करून पहा. झटपट होणारी भाजी अशी डाळ कांदा. आता थोडं हलकं गोल्डन होऊन द्यायचं. गोल्डन होऊन द्यायचं. आता हलकं गोल्डन कांदा झाला, त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये टॅमॅटो टाकूया.
परत एकदा हलवून घ्यायचं. त्याच्यानंतर ना आपण त्याच्यामध्ये मीठ टाकूया. मीठ टाकलं, परत खालीवर खालीवर करून घ्यायचं. आता कांदे टोमॅटो चांगले मऊ होऊन द्यायचे तेलामध्ये. खालीवर खालीवर करायचं. मग आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत अर्धा चम्मच असं लाल तिखट घेतलं आहे, अर्धी चम्मच हळद, अर्धा चम्मच म्हणजे सगळं अर्धा अर्धा चम्मच गरम मसाला घेऊन याच्यामध्ये टाकायचं आहे. त्याच्यानंतर परत मिक्स करायचं. तर त्याच्यानंतर ना आपण ही मसूरची डाळ ही 5 मिनटं पाण्यामध्ये भिजून द्यायची, 5 मिनटं जास्त नाही. नंतर ना मग टाकून द्यायची याच्यामध्ये. परत याला खालीवर खालीवर करायचं. आता थोडंसं पाणी म्हणजे ती डाळ शिजल असं थोडंसं पाणी टाकायचं, जास्त पाणी नाही टाकायचं. ती डाळ म्हणजे अशी शिजेपर्यंत पाणी टाकायचं. आता पाणी टाकलं, आता तिला झाकून ठेवून द्यायचं. मस्त अशी डाळ होते. तुम्ही पण एकदा ट्राय करा. आणि जर माझे व्हिडिओ आवडले असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला अशीच नवीन नवीन रेसिपी पाहिजे असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.